मधुमेहींसाठी विशेष कोणताही गोड पदार्थ न वापरता वर्षभर टिकणारे आवळा, मेथीदाणा आणि कारल्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते पाहूयात. मधुमेहींसाठी आवळा, कारलं किंवा मेथीदाणा खूपच फायदेशीर आहे हे आपल्याला माहितीच आहे. पण प्रत्येक वेळी आवळा किंवा कारल्याचा ज्यूस बनवायला वेळ नसेल तर या पद्धतीने असे प्रीमिक्स बनवून ठेवू शकता. पाहिजे त्यावेळी फक्त एकाच मिनिटात याचा ज्यूस बनवून तयार होईल. तर सुरुवातीला आवळ्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते पाहूयात. तर इथे मी सातशे ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. हे प्रीमिक्स आहे जास्त दिवस टिकण्यासाठी आवळे चांगले चांगले बघून घ्यायचे. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, व्यवस्थित हे पुसून घ्यायचे. मधुमेही लोकांसाठी तर आवळा खूपच फायदेशीर आहे, केसांच्या मजबूतीसाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. तर सगळे आवळे पुसून घेतलेले आहेत. आता खिसणीच्या साहाय्याने याची बारीक आणि पातळ काप करून घ्यायचे. आवळा शक्यतो किसून घ्यायचा नाही, किसून घेतला तर त्याचा रस निघतो. या पद्धतीने याचे जर पातळ काप केले तर याचा रस सुद्धा अजिबात वाया जात नाही आणि पातळ काप असल्यामुळे सुकायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, इतके पातळ काप याचे करून घ्यायचे. बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी किसणीचा आपण जे कटर वापरतो त्याच कटरने आवळा असा पातळ किसून घ्यायचा. आवळ्यामध्ये बी असते त्यामुळे काप करून घेताना थोडीशी काळजी घ्यायची. तर हे पहा, या पद्धतीने प्रत्येक बाजूचे असे पातळ काप करून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने जर काप करून घेतले तर रस अजिबात वाया जात नाही. सगळ्या आवळ्याचे काप करून घेतलेले आहेत. एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा कापडावरती हे काप असे पसरून ठेवायचे. यावरती एखादं कापड झाकून तीन ते चार दिवस हे आपल्याला कडक होईपर्यंत वाळवून घ्यायचे. आवळ्याच्या बिया सुद्धा वाळवून घेऊ शकता. वाळल्यानंतर याची पावडर करायची. केसांना जर मेहंदी लावत असाल तर मेहंदीमध्ये याची पावडर यूज करू शकता. कारल्याचं प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी चार मीडियम आकाराची कारली घेतलेली आहेत. ही सुद्धा स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घेतलेली आहेत. मधुमेही लोकांसाठी तर कारले खूपच उपयोगाचे आहे, पण कारल्याची कोणत्याही प्रकारची भाजी जर खायला आवडत नसेल तर या पद्धतीने ही पावडर करून ठेवली तर खूपच उपयोगाची ठरते. आता यापासून बनलेली पावडर जास्त कडू न होण्यासाठी आतल्या बिया काढून घ्यायच्या. चमच्याच्या साह्याने आतल्या बिया सहजपणे काढू शकता. तर या पद्धतीने सगळी कारली अशी दोन भागामध्ये कट करून घेतली आणि या पद्धतीने आतल्या बिया काढून घेतल्या. कारल्याची सुद्धा आपल्याला पातळच काप करून घ्यायचेत, म्हणजे सुकायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. कारलं सुद्धा या ठिकाणी किसून घ्यायचं नाही. किसून घेतल्यामुळे बारीक बारीक काप पडतात आणि याचा सुद्धा रस वाया जातो. तर हे पहा, या पद्धतीने बारीक असे काप करून घ्यायचे. प्रत्येक वेळी कारल्याचे काप मिक्सरला लावून त्याचा ज्यूस करायला जर वेळ नसेल ना, अशी ही पावडर बनवून ठेवली की एकाच मिनिटात कारल्याचा ज्यूस बनवून तयार होतो. हे पहा, याचे सुद्धा पातळ काप करून घेतले. हे सुद्धा मोठ्या ताटांमध्ये किंवा कापडावरती आपल्याला पसरून ठेवायचे. हे वाळण्यासाठी ज्यांच्या घरी ऊन येत नसेल तर ओव्हनमध्ये किंवा एअर फ्रायरमध्ये सुद्धा हे ड्राय करून घेता येतं. जास्त वेळ सुद्धा लागत नाही, पंधरा ते वीसच मिनिटात आवळा आणि कारलं व्यवस्थित ड्राय होतं.
हे दोन्ही मी उन्हामध्येच वाळवून घेणार आहे. तर हे पहा, सगळ्या कारल्याचे पातळ काप करून घेतले, ताटांमध्ये पसरून घेतले. यावरती एखादं कापड झाकून हे पूर्णपणे कडक होईपर्यंत वाळवून घ्यायचे. तर तीन ते चार दिवस हे चांगलं मी वाळवून घेतलेलं आहे. उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर आवळ्याचा रंग पूर्णपणे बदलतो, पण याची चव आणि वास असतो ना तो तसाच राहतो. हे पहा, अगदी कडक होईपर्यंत हे वाळवून घेतलेलं आहे, म्हणजे खूप महिने चांगलं टिकायला सुद्धा मदत होते आणि मिक्सरला सुद्धा पटकन बारीक पावडर होते. तर हे पहा, याच्या बिया सुद्धा चांगल्या वाळलेल्या आहेत. कारल्याचे काप सुद्धा तुम्ही पाहू शकता व्यवस्थित वाळलेले आहेत. तर हे पहा, व्यवस्थित याचा चुरा होतोय, म्हणजे मिक्सरला सुद्धा बारीक पावडर तयार होईल आणि प्रीमिक्स सुद्धा जास्त महिने चांगलं टिकेल. तर सुरुवातीला सुकलेल्या आवळ्याची पावडर करून घेऊयात. थोडं थोडं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं, दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. बारीक वाटल्यानंतर लगेच याचं झाकण काढायचं नाही, कारण याची पावडर खूप बारीक बनते, त्यामुळे उडू शकते. पाच मिनिटे हे असंच ठेवायचं आणि त्यानंतरच याचं झाकण काढायचं. तर हे पहा, बारीक अशी ही आवळ्याची पावडर बनून तयार झाली. ही पावडर शक्यतो चाळूनच घ्यायची, कारण ही पावडर पाण्यामध्ये अशीच फक्त मिसळून घेणार आहे, त्यामुळे शक्यतो चाळून घ्यायची, म्हणजे पिठासारखी पावडर बनते आणि पाण्यामध्ये सुद्धा लगेचच विरघळली जाते. तर हे पहा, या पद्धतीने थोडे थोडे आवळ्याचे काप घेतले, दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतले आणि सगळी पावडर अशी चाळून घेतलेली आहे. आणि हे पहा, वर्षभर टिकणारी आवळ्याची पावडर बनून तयार झाली. आता या पावडरपासून ज्यूस बनवू शकता, सलाडमध्ये वापरू शकता, भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. एखाद्या स्वच्छ हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने ही पावडर बनून तयार झाली. आता सुकलेल्या कारल्याचे काप सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. याची पावडर करून घेताना बाकीचं कुठलंही साहित्य घालायची गरज नाही. हे सुद्धा वाटून घेतल्यानंतर पाच मिनिटानंतर याचं झाकण काढलं. तर हे पहा, कारल्याची सुद्धा अगदी बारीक पावडर बनून तयार झाली. ही पावडर सुद्धा चाळून घ्यायची, म्हणजे पटकन पाण्यामध्ये विरघळते. यापासून कारल्याचा ज्यूस तर बनवू शकता, भाजीमध्ये सलाडमध्ये सुद्धा वापरू शकता. एखाद्या स्वच्छ कोरड्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. या पावडरपासून ज्यूस कसे बनवायचे ते सुद्धा आपण पाहणारच आहे. कारल्याची भाजी खायला जर आवडत नसेल तर ही पावडर पाण्यातून फक्त मिक्स करून घेऊ शकता. आता तिसरं प्रीमिक्स पाहूयात, मेथीदाणा आणि दालचिनीचं. तर एका पॅनमध्ये पाच चमचे मेथीच्या बिया घेतलेल्या आहेत. मंद आचेवरच काही सेकंदच आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाजायचं नाही, नाहीतर याचा कडवटपणा जास्त वाढतो. काही सेकंद परतल्यानंतर यामध्ये दोन ते अडीच चमचे दालचिनीचे तुकडे घेतले. गॅस मी बंद केलेला आहे. गरम पॅनवरती फक्त काही सेकंद हे मी परतून घेणार आहे. थोडंसं गरम करून घेतल्यामुळे कडक होतं, मिक्सरला सुद्धा बारीक पावडर बनून तयार होते. एका प्लेटमध्ये काढून घेतलं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे सुद्धा मिक्सरला वाटून घ्यायचं, बारीक पावडर करून घ्यायची आणि ही पावडर सुद्धा चाळून घ्यायची. या दोन्हींमुळे रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, मधुमेहींसाठी सुद्धा हे खूपच फायदेशीर आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेथीचा थोडासा कडवटपणा सुद्धा दालचिनीमुळे बॅलन्स होतो. तर हे पहा, याची सुद्धा पावडर करून घेतली. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये हे सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. आवळा, कारले आणि मेथीदाणा या तिन्ही गोष्टी मधुमेहासाठी खूपच उपयोगाच्या आहेत हे आपल्याला माहितीच आहे. पण या पावडर वापरायच्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या.
आता या तिन्ही पावडर वापरून ज्यूस कसा बनवायचा ते सुद्धा पाहूयात. तर एका ग्लासमध्ये पाव चमचा इथे मी आवळ्याची पावडर घेतलेली आहे. यामध्ये पाणी घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, एकाच मिनिटात आवळ्याचा ज्यूस बनवून तयार झाला. पाव चमचा कारल्याची पावडरसुद्धा एका ग्लासमध्ये घेतली, पाणी घेतलं आणि हे पहा कारल्याचा ज्यूससुद्धा बनवून तयार झाला. मेथीचा ज्यूस बनवताना एक ग्लास पाण्यामध्ये कमीत कमी पावडर वापरायची किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार या पावडरींचं प्रमाण घेऊ शकता. तर एक ग्लास पाण्यामध्ये अगदी थोडीशी मेथी आणि दालचिनीची पावडर घेतली, मिक्स करून घेतली. मेथीदाणा पावडर यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर रात्रभर हे असंच ठेवायचं आहे, कारण मेथीच्या बिया रात्रभर भिजूनच ते पाणी पिलं जातं. रात्रभर भिजत ठेवलेल्या मेथीच्या बिया त्यातलं फक्त पाणी पिलं जातं, भिजलेल्या मेथीच्या बिया वाया जाऊ शकतात. त्यामुळे अशी पावडर तयार असेल तर यातलं काहीही वाया जात नाही. शक्यतो सकाळी उपाशी पोटी हे तिन्ही ज्यूस प्यायला सांगतात. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच या पावडर वापरा आणि याचं प्रमाणसुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्या. व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.